सकाळ मित्रांनो, मी विनय म्हात्रे स्वागत करतो तुमचं मिस्टर म्हात्रे ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण yamunotri इथे स्टे केलं आहे आणि आता आपण इकडनं वरती जाणार आहोत. 6 किलोमीटरचा हा ट्रॅक असेल. तर आता बघूया आपल्याला किती तास लागतील 6 किलोमीटर ट्रॅक करायला. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला yamunotri dham ह्याची पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये ही व्हिडिओ जी आहे तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ट्रेक आम्ही चालू केलेला आहे आणि आता टेम्परेचर आहे जवळजवळ 13 डिग्री टेम्परेचर आहे आणि वाजलेले आहेत 6, 6:15 वाजलेले आहेत. 6:15 वाजता आपण ट्रॅक चालू केलेला आहे. तर बघूया आता वरती आपण किती वाजता पोहोचतो इथे. तर मित्रांनो, इथे आम्ही थांबलेलो आहोत आणि जी अशी काठी आहे ती काठी घेतली 30 रुपयाला आणि हे रेनकोट आहेत, हे रेनकोट घेतले आहेत इमर्जन्सीसाठी 120 रुपये. आता हा ट्रेकचा तुम्ही रोड बघू शकता. मला तरी वाटतं वरपर्यंत हा असाच रोड आहे, ठीकठाक रोड आहे. पण जर का पाऊस चालू झाला ना तर पावसामध्ये खूप चढायला हा इथे प्रॉब्लेम होऊ शकतो. वरती तुम्हाला जन्नत दिसत असेल, जन्नत. मा yamunotri dham 5 kilometre. तर मित्रांनो, ट्रॅक करताना जो थकवा जाणवतोय ना, तो थकवा ना हे दृश्य बघितल्यानंतर ना थकवा निघून जातो. इतकं मनमोहक दृश्य ते आहे. समोर हा बर्फाचा डोंगर दिसतोय आणि आजूबाजूला हे डोंगर. मित्रांनो, ही जी नदी वाहते ना, ती बघा, ही यमुना नदी आहे. हा बघा ट्रॅक, हा असा डोंगर आहे आणि मंदिर मला तरी वाटते त्या बाजूला मंदिर असेल.
आता ही जी पालखी जी आहे ह्या पालखीचा रेट जवळजवळ 8000 रुपये आहे. आणि जर का ते घोडे खच्चर जे आहेत ते घोडे खच्चर जर का तुम्ही केले तर त्याचा 2500 रुपये. आणि ह्याचा फ्लक्च्युएट रेट आहे, जसं तुम्ही बार्गेनिंग करतील तसा हा रेट असेल. अरे दोनों साइड से जा रहे.
yamunotri मंदिर हे गढवाल हिमालयाच्या पश्चिम भागात 3291 मीटर 10,797 फूट उत्तरकाशी जिल्ह्यात उत्तराखंड भारतामध्ये वसलेले आहे. yamunotri हा यमुनेचा उगम मानला जातो, मात्र प्रत्यक्षात उगम आणखी उंचावर आहे. तिथपर्यंत जाणे अशक्यच आहे. यमुना मंदिर टेहरी नरेश महाराज प्रतापशाह यांनी बांधल्याचे सांगितले जाते. हे मंदिर अक्षय तृतीयेला मे महिन्यात उघडते आणि हिवाळ्यात यमद्वितीयेला दिवाळीनंतरचा दुसरा दिवस नोव्हेंबरमध्ये बंद होते. काळ्या पाषाणातील यमुनेची देखणी मूर्ती आणि शेजारी पांढऱ्या संगमरवरातील गंगेची मूर्ती आहे. मंदिराबाहेर गरम पाण्याची कुंडे असून भाविक तेथे स्नान करतात. सूर्यकुंडातील पाणी तर उकळते असून या कुंडात परचुंडीत बांधून तांदूळ अथवा बटाटे सोडतात. भात व बटाटे शिजून निघतात. हा प्रसाद म्हणून ग्रहण केला जातो. येथे राहण्याची व्यवस्था नसल्याने एका दिवसात दर्शन घेऊन परतावे लागते.
तर मित्रांनो आपण जवळजवळ एखाद किलोमीटर चालले असतील आणि हे इथे इकडनं टोकन घ्यायचं आहे, म्हणजे ज्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे केलेलं आहे ते दाखवून इकडे टोकन मिळते आणि तेव्हाच एंट्री आपण वरती मंदिरात एंट्री करू शकतो. हे बघा घोड्यांना पाणी प्यायला सुद्धा इथे केलेलं आहे आणि इकडनं आपल्याला वरून वरती जायचं आहे अजून. हा बघा.
yamunotri मंदिराकडे जाण्याचा रस्ता अतिशय बिकट आणि खडतर आहे. एका बाजूला उंच डोंगर तर दुसरीकडे खोल दरी. मार्ग अतिशय अरुंद, त्यामुळे जीव मुठीत धरूनच हा प्रवास करावा लागतो. शिवाय उंचावर असल्याने हाय अल्टिट्यूडचा त्रास होऊ शकतो.
तर आता थकवा काही जाणवत नाही आहे. आम्ही 2 मिनटं तिथे थांबलेलो. एकदम व्यवस्थितरित्या ट्रेक चालू आहे आणि माझे मित्र सुद्धा येत आहेत. हे बघा. मित्रांनो, जवळजवळ 1.5 किलोमीटरचा ट्रेक हा पूर्ण झालेला आहे आणि आम्ही तिकडनं हा ट्रेक चालू केलेला, तसं तसं फिरून इकडनं आलेलो आहोत. आणि जी हे प्राचीन राम मंदिर आहे समोर जे दिसतंय ते, आणि तिकडनं आम्ही ट्रेक चालू केला. हा बघा, इथे ना हा डेंजर पॅच आहे. इथे ना वरून दगड खाली येण्याचं पण चान्सेस आहेत. ह्या पॅचला ना जास्त थांबू नये, पटापट हा पॅच जो आहे तो कव्हर करून पुढे जायचा. हा बघा, हा दगड बघा, हा पॅच ना जास्तीत जास्त फास्ट जितकं होता येईल, करता येईल तितकं कव्हर करून पुढे जाण्याचा प्रयत्न करा. तो एकच पॅच हा भारी आहे. हा बघा, खालून आपल्याला यायला.
या ठिकाणची कथा सांगतात की यमाची बहीण यमुना आणि भाऊबीजे दिवशी यम ओवाळणी घालायला यमुनेकडे गेला तेव्हा तिने भावाला म्हणजे यमाला सांगितले की लोकांचे प्राणहरण करण्याचे काम सोडून दे. यम हे कसे मान्य करणार? मग शेवटी निदान भाऊबीजेच्या दिवशी तरी कामाला सुट्टी घे असे यमुनेने सांगितले. आणि ती म्हणाली, माझे दर्शन जो घेईल त्याला मृत्यूची भीती राहता कामा नये. आता ही मागणी म्हणजे यमाच्या कामात अडथळाच की. कोणीही येईल आणि यमुनेचे दर्शन घेईल हे कसे चालणार? शेवटी यमुना कोणालाही सहजासहजी येता येऊ नये अशा या अवघड जागी येऊन राहिली. त्यामुळे यमाचे कामही सुरू राहिले आणि यमुनेची मागणीही पूर्ण झाली.
तर नॉनस्टॉप आम्ही थोडंसं किलोमीटर आलेले वरती आणि आता इकडे आम्ही स्टे केलेला आहे. तर सर्व मित्र माझे बसलेले आहेत आणि आता इकडनं जातोय. तर मित्रांनो, yamunotri धाम आपण ट्रॅक करतोय आणि ट्रॅक करता करता एक मी नोटीस केलं, सर्वांनी नोटीस केलं. आता हे जे घोडे जे आहेत ना, ते घोडेसुद्धा एकाच रोडने येत आहेत आणि चालणारे जे यात्री आहेत ते सुद्धा एकाच रोडने. ॲक्च्युली मध्ये बॅरिकेड असायला पाहिजेत, म्हणजे घोडे एका बाजूने जातील आणि यात्री जे आहेत ते एका बाजूने जातील. आता ह्याच्याने काय होतंय, त्याने घोडे जे घाण करतायत, वरून पाणीसुद्धा आहे आणि त्याच्याने खूप घाण होते इथे. हे बघा, खूप घाण होतंय आणि त्याचा स्मेल पण खूप येतोय. तर थोडीशी व्यवस्था मध्ये सुधारणा केली तर ट्रेक करायला इझी होईल. आता हे घोडे जे येत आहेत ना, ते बघा, पूर्ण रस्ता ह्यांनी कव्हर केलेला आहे. म्हणजे नॉर्मल जे पायी चालणारे जे यात्री आहेत ना, त्यांना खूप त्रास होतो. हे बघा, पूर्ण ह्यांनी रस्ता हा कव्हर केलेला आहे. पायी चालणारे डायरेक्ट एका बाजूला स्टॉप होऊन जातात. आता आम्ही सुद्धा स्टॉप झालेले आहेत.
तनिक अमूल कूल का प्राइस पूछो, अमूल कूल का प्राइस पूछो तनिक.
सर जी, इसका अमूल कूल का प्राइस क्या है? अमूल कूल ये वाला. थांब, तो विचार करतोय, विचार करतोय, तो विचार करतोय. थांबा. कितना भाई इसका अमूल कूल का? 50 रुपया. 50, 30 रुपये एक्स्ट्रा आहे. 20ला आहे ते. तर मित्रांनो, आता 1 किलोमीटरचा ट्रेक बाकी आहे. आपण जवळजवळ 6 वाजता निघालेले, आता वाजलेले आहेत 8:30. 1 किलोमीटरचा ट्रेक, तर बघूया किती टाईम लागते. थोडीशी दमछाक होते, पण आम्ही 2-2 मिनटं थांबत थांबत येतोय. आणि बघा, अशी ही चढण आहे आणि अजून तिकडून सुद्धा पब्लिक येते. तर अजून आपल्याला तिथे वरती जायचं आहे.
यमुनोत्रीचा प्रवास सुरळीत पार पडला की पुढची यात्रा सोपी होते असेही सांगितले जाते. मात्र खडतर आणि अवघड असला तरी हिमालयाच्या अंगाखांद्यावर बागडण्याचा अनुभव देणारा हा प्रवास एकदा तरी करायलाच हवा. समृद्ध निसर्ग, लहान मोठे झरे, धबधबे, विविध प्रकारची सुवासिक फुले, घनदाट अरण्य, आकाशाशी हातमिळवणी करणारे महाप्रचंड वृक्ष आणि निसर्गात भरून राहिलेले स्तब्ध शांतता, त्याची अनुभूती शब्दात कशी सांगता येणार.
तर मित्रांनो, जवळजवळ आपण पोचलेलो आहोत. फक्त मला तरी वाटते 200 मीटरचा हा ट्रेक असेल आता. मंदिराजवळ आता आपण जातोय आणि मागून खूप यात्री खूप आहेत इथे, म्हणजे मला तरी वाटते दर्शनाला खूप लाईन असेल. आता बघूया आपल्या दर्शनाला किती लाईन आहे ते. तर मित्रांनो, ते बघा समोर यमुनोत्री धामचं मंदिर दिसतंय आणि हा फक्त इतका ट्रेक आता आपला बाकी आहे. तर हा ट्रेक करून आपण आता मंदिराच्या दिशेने जातोय. यमुना नदी मित्रांनो, ही जी वाहते ना ती यमुना नदी आहे. नाही नाही. तर मित्रांनो, हे गरम पाण्याचं कुंड आहे. आता खाली जे आहे ते महिलांसाठी आहे आणि समोर जे दिसतंय ते पुरुषांसाठी आहे. आम्ही सुद्धा इथे आता इथे येणारा प्रत्येक यात्री ना त्या गरम पाण्यात पहिले आंघोळ करतो, नंतर दर्शन घेतो. तर आम्ही सुद्धा ह्या गरम पाण्याच्या कुंडामध्ये आंघोळ करणार आहे.
नंतर तुम्हाला yamunotri धाम मंदिर दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा मंदिर, जय श्री यमुने. आणि पूर्ण ट्रॅक करून आपण इथे मंदिरात आलेलो आहोत आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघा. आता आम्ही मंदिराच्या मध्ये जातोय आणि बघूया मध्ये दर्शन. मध्ये कॅमेरा तर अलाउड नाही आहे, तर बघूया आता दर्शन घेतोय मध्ये. तर मित्रांनो, चार धामपैकी आपलं एक धाम हे पूर्ण होते. तर उद्याला किंवा परवा गंगोत्री धाम आपण करणार आहोत. तर मित्रांनो, जवळजवळ आम्ही 6 किलोमीटरचा ट्रेक केला आणि हा ट्रेक पूर्ण होऊन आणि मी आता जय श्री yamunotri धामचं दर्शन केलेलं आहे. आणि माझे मित्र आहेत. तर कसं वाटलं तुम्हाला? आपण 6 किलोमीटर ट्रेक करून आलो आणि आता दर्शन घेतलंय, तर
6 किलोमीटर चढल्यानंतर जेव्हा आम्ही स्नान केलं गरम पाण्याच्या कुंडात, एकदम आनंद, म्हणजे एकदम शरीर थकलेलं ते थकवा निघून गेला.
थकवा निघून गेला. तर एकंदरीत तुमचा अनुभव कसा होता? आपण 6 किलोमीटर
हो, हा म्हणजे चांगलाच होता. आम्ही 6 किलोमीटर ट्रॅक करून आल्यानंतर आम्हाला जेवढा थकवा झाला होता ना, तेवढा आम्ही इथे येऊन गरम पाण्याच्या कुंडामध्ये आंघोळ केली तेव्हा आम्हाला एकदम फ्रेश वाटलं. असं वाटलं की आम्ही काहीतरी चालत आलोच नाहीये असं वाटलं. आणि मंदिरात दर्शन एकदम मस्त, ना गर्दी होती ना काही होती.
मंदिरात दर्शन सुद्धा भारी झालं आपलं, व्यवस्थित एकदम दर्शन झालं. जास्त गर्दी नाही मंदिरामध्ये आणि मंदिराचा आजूबाजूचा परिसर सुद्धा एकदम स्वच्छ आहे. तिथे समोरच गरम पाण्याचं कुंड आहे, तिथे आंघोळ करून नंतर जे यात्री जे आहेत गरम पाण्यात पहिले आंघोळ करतात, नंतर यमुनोत्री धामचं नंतर दर्शन करतात. आणि हे बघा मागेच मंदिर आहे, मागे तुम्ही मंदिर बघून घ्या, खूप मस्त मंदिर आहे उंचावर आणि मागे डोंगर, खूप भारी वाटतंय मंदिर बघून, मन एकदम प्रसन्न झालं. तर आता आम्ही इकडनं खाली उतरणार आहोत आणि उतरून जर का आम्हाला जर का पॉसिबल असेल तर आम्ही ट्रॅव्हलिंग करणार आहोत. आता इकडनं गंगोत्री जे आहे तुम्हाला ते वाटते जवळजवळ 220 किलोमीटर आहे. तर जर का ट्रॅव्हल 220 किलोमीटर तर नाहीच होणार आज पॉसिबल. तर वाजलेले आहेत 10, पॉसिबल नाही आहे. उतरताना आम्हाला 1 किंवा 2 वाजू शकतो. तर आम्ही बारकोटपर्यंत जाऊन तिकडे स्टे करणार आहेत आणि स्टे करून जर का पुढे जात असतील तर मग गंगोत्रीकडे जातील, नाहीतर आम्ही बारकोटला स्टे करतील. तर आजची व्हिडिओ मी इथेच संपवतो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या आपण गंगोत्रीकडे निघणार आहोत. जर का आज निघाले तर आजचा ट्रॅव्हल व्हिडिओ हा तुम्हाला उद्या भेटेल, नेक्स्ट पार्टमध्ये भेटेल. आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जय महाराष्ट्र.